नमस्कार प्रेक्षकांनो, या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सिद्धू आणि या भावनेची जवळीक आता तुम्हाला वाढताना दिसणार आहे. दुसरीकडे या श्रीनिवासच्या आयुष्यामध्ये खूप मोठं संकट येणार आहे आणि हा जयंतसुद्धा खूप मोठा टोकाचा निर्णय या ठिकाणी घेताना तुम्हाला दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा मालिका मनोरंजन हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला यापुढेही मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांना, सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळेल की हा श्रीनिवास कामाला निघालेला असतो, परंतु इथे त्याची स्कूटर बंद पडते. त्याच्यामुळे त्याला कळत नाही आता कसं करू, स्कूटर लवकर चालू हो, कामाला जायला उशीर व्हायला नको, खूप महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे असं तो या ठिकाणी विचार करताना दिसतोय. परंतु या ठिकाणी मात्र स्कूटर बंदच पडते. शेवटी तो गॅरेजवर जाताना दिसतोय आणि दाखवताना दिसतोय. तेव्हा तो खर्च खूप सांगतो, तू काय मला वेड्यात काढतो काय, मला यातलं सगळं कळतं, एवढा खर्च थोडीच आहे. तेव्हा इंजिनचं काम आहे साहेब, इंजिनचं काम म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे किती खर्च येतो, खोलायचं की नाही तसं सांगा. तेव्हा तो बोलतो आता काम तर करावंच लागेल, ठीक आहे खोला, काम करा असं बोलतो ना. या ठिकाणी आपल्या इथे तो दिसत आहे. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सिद्धू आपल्याला पाहायला मिळेल की गॅरेजला फोन करतो, आपल्याला गाडी पहिले घरी फोन करतो, मग गाडी पाहिजे होती एक, तेव्हा एक गाडी ह्याने नेली, एक गाडी त्याने नेली, तिसरी गाडी ह्याने नेली असं सांगतो त्याचा हे. आणि मग या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की गॅरेज मित्रांना फोन करतो, गॅरेजला एक गाडी त्याची असते आहे तशी ती गाडी घेऊन ये असं तो बोलताना दिसतो. तेव्हा कशाला वहिनींना पाहिजे हे कारण या ठिकाणी तो देताना दिसतो. आणि इथे भावना वगैरे तिचं ऑफिसचं काहीतरी खूप महत्त्वाचं काम होतं पुण्याला, आणि पुण्याला तसंच जान्हवीलाही भेटण्याचा तिचा या ठिकाणी प्लॅन असतो, परंतु गाडी नसते आणि अचानक ते जो पाठवणार होता त्याने पाठवलं म्हणून सिद्धूने या गाडीचा प्लॅन केला असतो. आणि हा सिद्धू मग लक्ष्मीच्या घरी या ठिकाणी पोचताना दिसतो आणि त्याचे मित्र गाडी घेताना सुद्धा या ठिकाणी आपल्या इथे दिसत आहे. आणि इथे या जान्हवीला जाण्याआधी ह्या लक्ष्मीने जयंतला फोन केला असतो, पण हा उचलत नाही. हे कशाला सारखं सारखं फोन करतायत, काय काम आहे, जान्हवी आजारी असले ते, आणि तो फोन डायरेक्ट बंदच करतो. त्या शेवटी मग इथे लक्ष्मी जयंतला फोन करते, अहो जान्हवीला फोन करत होते, आधी लागला पण नंतर बंदच झाला. तेव्हा नाही, ते अभ्यास करते ना, एक्झाम जवळ आलेत म्हणून तिला डिस्टर्ब होत असेल म्हणून ती या ठिकाणी नसेल असं या ठिकाणी तो बोलताना दिसतोय. तेव्हा नाही, या ठिकाणी त्याची काळजी वाटत होती ना खूप मला, वडीलधारी पण नाही, दिवसभर कसं करत असेल, इकडं असताना हे करत होते ते करत होतं असं विचार करताना दिसते. आणि वडीलधारी कोणतरी मोठं पाहिजे हो ना असं ते बोलताना दिसतं. भावना कामानिमित्त पुण्यात येणार आहे तर ती तशी जान्हवीला भेटायचा प्लॅन होता. अहो चालेल ना, काय हरकत नाही, तुमचंच घर आहे असं बोलबचन टाकतो. परंतु या ठिकाणी मात्र तो प्रचंड भडकताना दिसतोय. तिथे एवढी सगळी लोकं आहेत ना घरी, तर कशाला यांना इथे यायचे, जान्हवीला माझ्यासोबत थोडाफार वेळ स्पेंड करून देत नाही, मला प्रायव्हसी आहे. त्यानंतर एक खूप मोठा टोकाचा निर्णय तो या ठिकाणी घेताना इथे आपल्याला दिसतोय. आणि या जान्हवीचा फोन डायरेक्ट परत स्विच ऑफच करून टाकतो आणि त्यानंतर तो त्याच्या ऑफिसच्या कामासाठी या ठिकाणी जाताना दिसतोय. आणि या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की इथे सिद्धू आलेला, सिद्धू बाळा ये ना, काय तुला खायला वगैरे लाडू. तेव्हा ही या ठिकाणी भावना टेन्शनमध्ये असते, गाडी येत नाही आणि ती बोलते मी बसने जाईल पुण्याला. तेव्हा सिद्धू तर कशाला गाडी येईल 5 मिनटात, टेन्शन घेऊ नका. तेव्हा थांब तोपर्यंत तुला लाडू आवडतात ना, लाडू आणि ते खायला येते बोलते आणि गाडी येईल 5-10 मिनटात. तेवढं थोडी वेळाने इथे गाडीसुद्धा आपल्याला येताना दिसते. आणि गाडी आल्यानंतर चला चला गाडी आली आहे. तेव्हा सिद्धू आधी बाहेर जातो, आणली का गाडी, सगळं ठीक आहे ना? तो काय म्हणला होता संध्याकाळी गाडी होईल, म्हणून या ठिकाणी आता लगेच कशी काय गाडी आली? तेव्हा जशी आहे तशीच मी आणली, जशी आहे तशी म्हणजे गॅरेजला ती गाडी टाकली होती पण त्यांनी केलीच नव्हती, हातही लावला नाही, त्याच अवस्थेत आणली असं या ठिकाणी बोलताना मुलं इथे दिसत आहेत तिकडे. आधी यानंतर भावना बोलते, आई मी जाते हा, ठीक आहे जा सावकाश जा. अरे सिद्धू तुझ्या हातापायाला लागले, तू कसं काय गाडी चालणार? अहो तुम्ही टेन्शन नाही घेऊ, ड्रायव्हर आहे ना, असं बोलतो. आणि मग या ठिकाणी जयंतचं नाव असतं, तो डायरेक्ट हे गाडीत बसताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि गाडीत बसल्यानंतर सिद्धूला हा चान्स पाहिजे होता, मस्तपैकी आता यांच्यासोबत अख्खा दिवस मला घालवायला भेटेल, मला टाईम स्पेंड करायला भेटेल असं विचाराने तो खूप इथे खुश दिसतो या ठिकाणी. आणि मग यानंतर गाडीत बसल्यानंतर तो थोडासा जवळच भावनाच्या बसतो. अहो तुम्हाला कळतं का नाही, लांबसारखा लांबसारखा असं बोलताना दिसतोय. आणि थोड्या वेळाने ही या भावनाला गरम व्हायला लागतं. अहो गरम होतं का, टेन्शन कशाला घेता, इथं आहे ना, AC लाव रे, AC बंद आहे. आणि तो गॅरेजचा काहीतरी बोलतो तेव्हा सिद्धू गप्प करतो त्याला, जाऊ दे AC BC काय नाही, असू द्या, काय हरकत नाही, एवढे बाहेर इथे हवा आहेत ना, खिडकी खोला. आणि हा खिडकी खोला जातो तेवढ्याच भावनाच्या जवळ जातो. अरे थांबा तुम्ही जरा, या साईडला येऊ नका, हात काढा आधी, मी माझं खिडकी खोलते. ती खिडकी या ठिकाणी खोलते दिसते तिला चांगलंच बोलताना या ठिकाणी भावना सिद्धूला दिसते. पण सिद्धू काय एवढं मनावर घेत नाही, कारण त्याचं तिच्यावर खूप प्रचंड प्रेम असतं. आणि हे सगळं झालं तर हा सिद्धू मग गाणे वगैरे गायला लागतो, लय वेळ गाणे गातो, ही वैतागते, गाणं बंद करा, हा काय ऐकत नाही तरी काही ना काही बोलवचन टाकून गाणं लावतो. ते गाणं बंद करा नाही तर मी इथूनच उतरते बसने जायला पुण्यात. तेव्हा मग हा नाईलाजाने गाणं बंदसुद्धा करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि यानंतर मग थोड्या वेळाने या भावनाला इथे झोप लागताना दिसत आहे आणि ती या ठिकाणी सिद्धूच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपताना दिसते. अरे वा, एरवी तर माझ्याशी बाळ खूप बडबड करतात, मला भांडत असतात आणि या ठिकाणी आता मात्र किती छान दिसतात असं तो विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि तो खूप आनंद असतो फायनली त्यासोबत काही क्षण घालवायला त्याला या ठिकाणी भेटत असतात. परंतु यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला पाहायला मिळेल की हा सिद्धू तिच्या खांद्यावर डोकं ठेवून या ठिकाणी थोड्या वेळाने आपल्याला झोप लागल्यामुळं झोपताना इथे आपल्याला दिसत आहे.
आणि थोड्या वेळाने मग या ठिकाणी सिद्धू तिच्या खांद्यावर झोपल्यानंतर तिला जाग येते आणि ए उठ उठ, पहिला उठ माझ्या खांद्यावर, तुला कळतं का नाही मुलींशी कसं वागायचं कसं बोलायचं, हे असं माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपतो, मॅनर्स वगैरे तुला आहे का नाही? तिला चांगलीच बडबड करते आणि ठिकाणी दिसते, मुलीशी कसं वागायचं हे सुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा या ठिकाणी तो मनातल्या मनात बोलतो की सगळ्या मुलींना मी इज्जत देतो, रिस्पेक्ट वगैरे सगळं करतो, परंतु तुमच्यासमोरच मला काय होतं काय माहिती, असं तो या ठिकाणी बोलताना दिसतंय. आणि यांचे थोडेसे वादविवाद नोकझोकसुद्धा होताना दिसत आहे. आणि थोड्या वेळाने ते पुण्यात सासवडच्या इथे कुठंतरी पोहोचताना दिसत आहेत. अरे आलं आपल्या ठिकाणी, चला उतरा की जरा. आणि मग हे उतरताना दिसतात आणि एक ह्या सिद्धू बोलतो, एक काम करा तुम्ही जावा ऑफिसच्या कामानिमित्त जे आहे ना सगळं करा, मी थांबतो, माझं इथं छोटंसं काम आहे, तुमचं झाल्यावर फोन करा. नाही नाही माझं मी बसने जाईल, तुम्ही आता जाऊ शकता, असं बोलताना या ठिकाणी दिसतो. नाही नाही असं नाही, तुम्ही त्या आल्यात आपण सोबतच जायचं, तुम्हाला जान्हवीच्याकडे जायचं आहे ना तर आपण जाऊया, ठीक आहे. ती नाईलाजाने हा बोलते आणि मग हे काम त्याचं जे काय सगळं उरकते. तिथे एक माणूस आहे जो काही जे गाडी पाठवणार होता आणि तो बोलतो सॉरी मला काही प्रॉब्लेम नाही, गाडी पाठवला आहे नाही, एक काम करू का, माझ्याकडे गाडी आहे, आपण सोबतच जाऊया. तेव्हा हिला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, मला सकाळी समजा गिल्टी फील होते प्लीज, त्याच्यामुळं आता या ठिकाणी तुम्ही आता माझ्यासोबत चला. हिला खूपच अनकम्फर्टेबल फील झाल्याने काही कळत नाही. शेवटी सिद्धू तिला दिसतो आणि बोलते ते दिसतात का तुम्हाला, त्या सिद्धू तिथून हाय करतो, हां ते माझ्यासोबत आहे, मी त्यांच्यासोबतच जाणार आहे, असं ती कारण देऊन लगेच तिथून कल्टीसुद्धा मारताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मग चला कुठं जायचं, मी तयार आहे, तेव्हा जान्हवीकडे जायचे. आणि मग या वेळा आणि मग थोड्या वेळाने ही भावना जान्हवीला फोन करते, परंतु भावनाचा फोन बंद लागतो. त्यानंतर या जयंतलाही फोन केला जातो, परंतु जयंतचाही या ठिकाणी फोन आता बंद लागतो. आता जायचं तरी कसं? तेव्हा हा सिद्धू बोलतो तुम्हाला पत्ता माहिती आहे ना, मग कशाला टेन्शन घेतात, जाऊ डायरेक्ट, असं बोलताना या ठिकाणी हा सिद्धू भावनाला इथे आपल्याला दिसत. आणि मग पुढे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, हो तेवढं कळतं नेमकं कोणत्या भागात माहिती आहे, पण नक्की घर कोणतं माहीत नाही, आपण शोधूया ना, नाही नाही असं चालणार नाही. मग ती आईला फोन करते की मी इथे जयंत आणि जान्हवीला दोघांनाही फोन करते पण कोणाचाच फोन लागत नाही. तेव्हा हो ते अभ्यास करत असताना फोन बंद आहे, पण जयंतचा पण लागत नाही का, खूप बिझी असतील. हो बरोबर आहे, पण असं डायरेक्ट कुठं जाऊ, ती म्हणच लक्ष्मी तू डायरेक्ट जा, पण असं डायरेक्ट कसं जायचं, फोन वगैरे नाही येतं. तेव्हा मग ती म्हणते काम करा, फोन वगैरे लागत नाही, तू परत ये इथे, नंतर काहीतरी जा, असं बोलून मग चला आपल्याला रिटर्न जायचं आहे असं बोलताना हे जाताना रिटर्न मग या ठिकाणी दिसते. आणि सिद्धू या ठिकाणी प्रचंड खुश दिसतोय, कारण खूप दिवसांनी का होईना खूप छानपैकी हिच्यासोबत अख्खा दिवस भावनासोबत या सिद्धूला घालवायला भेटले आणि तो इथे एकदम हवेतच असताना या ठिकाणी दिसतोय.
आणि मग गाडी रिटर्न या ठिकाणी आपल्याला जाताना लक्ष्मीच्या घरी आपल्याला दिसते. दुसरीकडे सिद्धूचा बाप मात्र प्रचंड भडकताना या ठिकाणी दिसतोय. हा सिद्धू नुसता घराबाहेर पळत असतो, घरात काय त्याचा पाय थांबत नाही, काय उद्योग करतोय काय माहिती. तेव्हा आजी भडकते, काय उद्योग करतोय म्हणजे तो जनसेवा करतोय, सामान्य लोकांची सेवा करतोय, त्यासाठी त्याला सारखं सारखं बाहेर पडायला लागतं. उलट तू या गोष्टीचा विचार कर, त्याच्या जीवावर कोण बेतलं आहे का, त्याच्या जीवावर कोण उठलं आहे, आताच त्याचा अपघात झाला, कोणी घडून आणला का, या सगळ्या गोष्टींची तू चर्चा करायची सोडून तू भलतंच या ठिकाणी गोष्टी करतोय. हा सारखं सारखं बाहेर पडतोय, असं काहीतरी कर की हा सारखं बाहेर पडावे नको याची काळजी करणारे कोणतरी असावं. तेव्हा बाप या सगळ्या गोष्टींचा विचारसुद्धा इथे करताना निवांत आपल्याला या ठिकाणी दिसतो. इथे घरी आल्यानंतर मग हा हरीश सिंचन तिथेच असतात, प्रवास कसा झाला, सगळं काय ठीक झालं, तसं काय टेन्शन नाही ना, असं मग दोघे बोलताना दिसतात. भावना या ठिकाणी पाहायला मिळेल की आतमध्ये जाताना दिसते. मग हे सिद्धू आज खरंच खूप मजा आली, आनंद झाला आणि तो खूप खुश असतो, कारण फायनली आज कारण का असं ना आज दिवसभर भावनाशी टाईम स्पेंड करायला त्याला या ठिकाणी इकडे भेटलेला असतो. आणि या ठिकाणी थोड्या वेळाने तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की हा श्रीनिवास ऑफिसमध्ये त्याच्या कामा इथमध्ये आलेला असतो आणि साहेबांशी भेटायला जायचं असतो, त्याला बोनस पाहिजे असतो, बिलं वगैरे भाडं वगैरे सगळ्या गोष्टी राहिलेल्या असतात. त्याच्यामुळं तो बोलतो मला थोडंसं तुमची बोनसविषयी बोलायचं आहे. तेव्हा मला पण तुम्हाला बोलायचं होतं, तुम्हाला या महिन्यात काय बोनस भेटणार नाही, 2 महिन्यांनी तुमची रिटायरमेंट आहे, त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा 1 महिन्याचा पेमेंट कंपनीकडून दिला जाईल. तेव्हा काय, अहो असं कसं, तुम्ही नीट रेकॉर्डमध्ये चेक करा, माझे अजून बरेच वर्ष सर्व्हिसला आहे. परंतु तो बोलतो हो तुम्ही म्हणताय बरोबर, आता सध्या कंपनीचे नियम बदलले, त्याच्यानुसार या सगळ्या गोष्टी आपण करतोय, माझा नाईलाज आहे, मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र इथं या ठिकाणी तो खूपच टेन्शनमध्ये येताना दिसतोय. दुसरीकडे मात्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे लक्ष्मी वगैरे विचारते काय झालं, तुम्ही बोनसविषयी बोललात का, अहो खर्च किती आहे, भाडं किती आहे, बरंच ते खर्च या ठिकाणी श्रीनिवाससमोर काढताना दिसते. पण श्रीनिवास मात्र इथे खूपच टेन्शनमध्ये असतो, त्याला कळत नाही आता हिला मी काय उत्तर देऊ. पण तो सगळ्या गोष्टी लपवतो. तेव्हा खोटं कारण देतो की काय नाही, मी गेलो होतो ॲक्च्युली, पण ते साहेब कुठेतरी बाहेर गेले ना, त्याच्यामुळं माझं बोलणंच झालं नाही, त्याच्यामुळं तुम्हाला काय राग आला का, तुम्ही एवढं आत्ताच आले आणि सारखं खर्चच खर्च बोलते म्हणून. आणि मग भावना घरी आल्यानंतर विषय होतो की तुम्ही जयंतच्या घरी का गेला नाही, अहो त्यांनी फोनच उचलला नाही तर कसं डायरेक्ट यायचं, अरे मग काय झालं, ते आपलंच घर आहे ना, एवढं त्याला काय टेन्शन घ्यायचं नाही, मला तुझी काळजी वाटते असं लक्ष्मी बोलते. अहो टेन्शन कशाला, जयंत आपल्या जान्हवीवर किती प्रेम करतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, मग तुम्ही कशाला टेन्शन घेता.
ती एकदम ठीक असेल आणि त्याचं घर तुला माहिती आहे, त्याने सांगितले सिक्युरिटी वगैरे त्यांनी घरामध्ये किती लावले, घराच्या बाहेर कोणीच जाऊ शकत नाही, आतही येऊ शकत नाही, ही अभ्यासामध्ये दंग आहे म्हणून डिस्टर्ब करू नसून त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या, उगाच तुम्ही विनाकारण काळजी करताय असं घरातील लोक लक्ष्मीला बोलताना या ठिकाणी दिसतात. आपण एक काम करू, परत कधीतरी जाऊया, भावनाला पण ते असं सांगून हा विषय मी शेवटी या ठिकाणी टाळलेला आपल्याला इथे दिसत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर सिद्धू घरी आलेला असतो. घरी आल्यानंतर तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की इकडे तो भावनाला फोन करतो, काय मॅडम कसं आहे? तो ठीक आहे, तुम्ही कशाला फोन केला आहे? नाही तुम्ही आज खूप दमलेलं दिसतंय का? तेव्हा तू कशाला फोन केला? मी खूप चांगल्यासाठी फोन केला आहे. तू आणि चांगल्यासाठी बोल. काही नाही, आजचा दिवसभर तर असाच गेला, त्याच्यामुळे दवाखान्यात जायला भेटलं नाही, पण उद्या तुम्ही मला दवाखान्यात न्यायचे मी आहेत ना लक्षात, का विसरले तुम्ही? त्या हो सगळं लक्षात आहे माझ्या, नक्की लक्षात आहे ना, येणार ना तुम्ही? ती तोंड वाकडं करून हो बोलते, मला काही दुसरा ऑप्शन आहे का? नाईलाजाने तो या ठिकाणी हो बोलते. आता इथं सिद्धू मात्र खूप खुश असतो, फायनली त्याच्या मनाप्रमाणे या सगळ्या गोष्टी इथे होतात, एन्जॉयसुद्धा या ठिकाणी तो करताना दिसतो क्षण. पाहू पुढे काय दाखवत आहेत. धन्यवाद.